कार्यकर्त्यांशी चर्चा करावी निवडणुकीच्या अनुषंगानं काय नियोजन करावं आणि कर्मा शहराच्या निवडणुकीतून पुढच्या राहिलेल्या सहा दिवसात कसं नियोजन असावं याची चर्चा आमच्या नेते मंडळाच्या सोबत केली उमेदवारांच्या सोबतही केलेली आहे आणि वातावरण म्हणून चांगलं आहे की कर्मा नगरपालिका पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर जिंकू अशी आज परिस्थिती आहे आणि हे आजचं वातावरण आहे शेवटच्या दिवसापर्यंत राहण्यासाठी काय आवश्यक आहे या संदर्भात चर्चा करायला हवी उज्ज्वला थेट यांनी आज अजित पवारांच्या गटामध्ये प्रवेश केल्या दादांची उपस्थिती आपली काय प्रतिक्रिया समजत नाही ज्या माणसाला सूचक मिळ ते त्यांनी कुठल्या पक्षांपर्यंत काय फरक पडतो आनंद आहे आम्हाला आज दादाने सोलापूरमध्ये बोलताना सांगितलं की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबरी असं देखील त्यांनी बोलले तर कार्यकर्त्यांना आरेला कार्य देखील केलं पाहिजे असा कार्यकर्त्यांना सल्ला द्या दादानी दादा मोठे नेते आहेत दादांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे आणि दादानी योग्य सांगितले ज्या गावच्या बोल इतिहास गावच्या बाबी तर मी कशाला सांगायला पाहिजे ते सगळ्यांसाठीच लागेल आरेला कार्य करता आलं पाहिजे असं कार्यकर्त्यांना सल्ला दिला जातो तर सगळ्यांना करता येते ते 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 ना तेच त्या विषय आम्ही सांगितलं दादा खूप मोठे नेते आहेत आणि ते जे बोलतात त्यांना अधिकार आहे त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्यासाठी ते बोलले असतील आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देणं उचित नाही आम्ही आमचं काम करतो आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून ते येईलच येईल परंतु या जिल्ह्यातल्या बहुतांश नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या कमल चिन्हावर जिंकलेले असतात सामाजिक कार्यकर्ते रामखाडे यांच्यावरती हल्ला झाला आहे काय प्रतिक्रिया हे मला माहिती नाही माहिती घेतून सांगून मी सकाळपासून प्रवासात आहे त्यामुळे मी काही माहिती नाही करमाळ्याबाबत काय चर्चा झाली एक आता करमाळा नगरपालिकेच्या बाबतीत काय चर्चा झाली करमाळा नगरपालिका निवडणूक आम्ही जिंकणार आहे ही चर्चा झाली